तळाशील येथे बंधारा नसल्याने किनारपट्टी भागाची मोठ्या प्रमाणावर धूप होत असून मुख्य रस्ता आणि लगतची घरे धोक्यात आली आहेत. ग्रामस्थांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून शिवसेना जिल्हा प्रमुख DattaSamant यांनी तत्काळ आमदार निलेश राणे यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी तातडीने स्वखर्चाने बंधारा बांधण्याच्या सूचना दिल्या. यानंतर या कामाचा शुभारंभ तळाशीलचे ज्येष्ठ नागरिक जयहरी कोचरेकर यांच्या हस्ते DattaSamant यांच्या उपस्थितीत करण्यात आला.
तोंडवळी तळाशील गावामध्ये पावसाचं काल मोठ्या संख्येने पाऊस होऊन समुद्राला उधाण असं स्वरूप त्या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीत तळाशीलमधला जो तळाशीलमध्ये जाण्याचा एकमेव मार्ग जो रस्ता आहे, या रस्त्याच्या लागून समुद्र आहे आणि या समुद्र गेले चार पाच दिवस उधाणामुळे जवळजवळ दहा ते बारा मीटर जमीन समुद्राकिनाऱ्याची विरुळीकृत करून समुद्राने रस डांबरीकरणाच्या रस्त्यापर्यंत येऊन पोहोचलेला आहे. एका बाजूला खाडी, एका बाजूला समुद्र, अशा परिस्थितीत हा गाव सध्या भीतीच्या वातावरणामध्ये राहतोय. उद्याच्या दोन तीन दिवसाच्या अमावास्येच्या नंतर उधाणापूर्वी तर याचे रक्षण जर झालं नसेल तर या गावाचा संपर्क तुटून जाईल आणि पूर्ण रस्ता आणि खाडी ही दोन्ही एका एकामेकाला जोडून मोठ्या प्रमाणात या गावाचं नुकसान आणि हानी होण्याचा संभव आहे. तळाशील सर्व ग्रामस्थांनी माझ्याशी संपर्क साधला असता मी सन्माननीय या मतदारसंघाचे आमदार सध्या अधिवेशन चालू असल्याने त्या अधिवेशनामध्ये होते, अधिवेशन चालू असल्याने ते मुंबईला आहे. मी त्यांच्याशी संपर्क केला आणि त्यांना ही परिस्थिती सांगितली. त्यांनी ताबडतोब या तळाशील गावाचं रक्षण करण्यासाठी मला त्यांनी स्वतः सांगितलं, आदेश दिले की आपण कुठलाही विचार न करता आपल्या स्वखर्चातून आपण ते त्याचं संरक्षण केलं पाहिजे आणि गावाचा जो संपर्क आहे तो कशाही परिस्थितीत तुटला तुटला जाता कामा नये आणि या गावाचं संरक्षण झालं पाहिजे. ही जबाबदारी आपली आहे आणि आपण ते आपण तातडीने करून द्याव्या. आणि त्याचाच एक भाग म्हणून आजपासून आम्ही या स्वखर्चाने या ठिकाणी दगड आणून हा प्रोटेक्शनचा जो बंधारा आहे तो करण्याचा आम्ही आता प्रयत्न करतोय आणि चालू काम आहे. तळातील जे बहुसंख्य या ठिकाणी ग्रामस्थ आहेत. यानंतर सन्मान्य आमदार निवडून आल्यानंतर सन्मान्य पालकमंत्री नितेशजी राणे या ठिकाणी पालकमंत्री झाल्यानंतर आणि सन्मान राणे साहेब खासदार झाल्यानंतर जवळजवळ या तळातील गावामध्ये सातशे तीस मीटरचा बंधारा टेंडर झालेला आहे. सातशे तीस कोटीचा सातशे तीस मीटरचा जवळजवळ सात साडेसात कोटीचा बंधारा या ठिकाणी सन्माननीय या ठिकाणी मंजूर केलेला आहे. त्याचं टेंडर पण झालेलं आहे. त्याच्या पुढचा एक दीडशे मीटरचा भाग आहे तो सुद्धा मंजूर केलेला आहे. असे जवळजवळ तळातील गावासाठी यावर्षी बारा कोटीपेक्षा जास्त निधी सन्माननीय आमदार असतील, आमचे पालकमंत्री असतील, आमचे खासदार असतील आणि महायुती सरकार असतील यांच्या माध्यमातून या ठिकाणी देण्यात आलेला आहे. परंतु आज जी तळाशीलवर जी परिस्थिती निर्माण झालेली आहे ही अत्यंत गंभीर आहे आणि हे स्वरूप बघून आम्ही सर्वांनी या हे काम करत असताना तळाशील सर्वच हे आमचे माजी सरपंच आहेत संजय तारी आहेत, संजय केळुसकर आहेत, आमचे सरपंच मॅडम आहेत, आमचे माजी जिल्हा परिषद सदस्य शरोज फर्नांडिस असतील, गावातील ज्येष्ठ मंडळी सगळी असेल तळाशील तोंडवळीमधील, ही सर्वच कालपासून दोन दिवस आमच्या बरोबर या ठिकाणी स्वतः पावसात भिजत राहून गावाचं रक्षण करण्यासाठी सगळेजण या ठिकाणी काम करतायत. सर्वांच्या सहकार्यातून हे प्रोटेक्शन बंधारा आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय आणि भविष्यात हा बंधारा आम्ही येत्या दोन चार चार दिवसामध्ये पूर्ण करू.